ओमायक्रॉन हा जेव्हा व्हेरियंट ऑफ कन्सर्न झाला तेव्हा सगळ्यांना अलर्ट केलं आहे. तर मला असं वाटतं की कुठल्याही राज्याला वेगळ्या सूचना देण्यापेक्षा त्या राज्यांनी तात्काळ दखल घेऊन आपली खालची यंत्रणा, मग टेस्टिंग करतायत की नाही, कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करतायत की नाही, तिथे ट्रीटमेंट आहे की नाही, किंवा आता आपल्याकडे जर पेशंट आहेत त्याच्या बाबतीत काय निर्णय झाले, किती पेशंट ॲडमिट होते, किती होम क्वारंटाईन होते. बघा, राज्य सरकार आणि राज्याने पालकाच्या भूमिकेत जाऊन आपण किती काम किंवा किती हे केलं पाहिजे हे त्या त्या राज्याचा विषय हा. मला असं वाटतं जर आज स्वतः पंतप्रधान आढावा घेतात, स्वतः इमर्जन्सी मीटिंग बोलावून घेतात आणि काय परिस्थिती आहे जाणून घेतात. माझ्या राज्यात किती वेळा ओमिक्रॉनसाठी मीटिंग झाला याच्या बाबतीत मला अजून काही माहिती नाही आहे. मुख्यमंत्री असतील किंवा आरोग्यमंत्री असतील यांच्या माध्यमातनं, यांच्या आढाव्यातनं, मीटिंगमधनं काय बाहेर आलं हे मला अजून माहिती नाही. मला वाटतं सगळ्या राज्यांना अलर्ट दिलेला आहे. आता त्यांनी तो खाली त्या गाईडलाईन्स पाळतायत की नाही याबाबतीत सिरियस विचार केला पाहिजे. धन्यवाद.